नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत अंगुरी रसमलाई घरात कशी करायची ते, तेही अगदी फक्त दोन साहित्य वापरून, फक्त दूध आणि साखर. चला तर रेसिपीला सुरुवात करूया, अगदी झटपट अशी. दीड लिटर दूध घेतलेलं आहे. दूध नेहमी गाईचं वापरायचं आहे, त्याच्याने तुमचा जो पनीर आहे ते अगदी व्यवस्थित छान असं सेट होणार आहे. व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि या गरम केलेल्या दुधामध्ये आता आपण घालणार आहोत लिंबाचा रस. पण रस घालण्याआधी यामध्ये आपण एका लिंबाचा रस काढून घेतलेला आहे आणि तेवढंच यामध्ये पाणी मिक्स करायचं आणि अगदी थोडा थोडा करून आपण रस घालणार आहोत. थोडासा रस घालायचा की आपण हे दूध जे आहे ते मिक्स करून घ्यायचं, पुन्हा राहिलेला घालायचा, मिक्स करायचं. असं करत करत आपण थोडं थोडं घालायचं आणि मिक्स करायचं आहे. असं केल्याने काय होतं माहिती आहे का, दूध जे आहे ना ते व्यवस्थित फाटायला मदत होते, नाहीतर मग काय होतं, दूध अर्धवट फाटलं जातं. आता तुम्ही बघू शकता एक पाच मिनिटांनी मी गॅस बंद केलेला आहे आणि पाच ते दहा मिनिटात दूध जे आहे ते पूर्णपणे फाटलेलं आहे. यातलं पनीर वेगळं झालेलं आहे आणि पाणी झ-, वेगळं झालेलं आहे. हे अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता काय करायचं, एक दहा मिनिटं थांबायचं, थोडंसं गार होऊ द्यायचं आणि मग आपण यातलं पाणी जे आहे ते सगळं निथळून काढून घ्यायचं आहे. आता हे जे पनीर तयार झालेलं आहे याच्यामध्ये आपण साधं पाणी घालायचं आणि हे आपण गाळून घेणार आहोत. आणि ही जी प्रोसेस आहे ही आपण दोनदा करायची. हे आता मी पुन्हा एकदा एका पातेल्यात काढते, त्यात पुन्हा साधं पाणी घालते आणि हे जे पनीर आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण आपण लिंबाचा रस घातलेला आहे आणि तो लिंबाचा रस असतो आंबट, तर आपण जेव्हा ते रसमलाई करणार तर ती आंबट लागणार, तसं लागायला नको म्हणून आपण हे छान असं धुवून घ्यायचं स्वच्छ पाणी घालून दोन ते तीन वेळा. त्यानंतर एका मोठ्या गाळणीमध्ये आपण एक छान सुती कापड घालायचं आहे, त्यावर हे पाणी घातलेलं जो पनीर आहे ते आपण यामध्ये घालायचं आणि हे छान असं व्यवस्थित बांधून ठेवायचं आहे. त्याची एक पोटली बनवायची, जेणेकरून त्यातलं पाणी जे आहे ना ते सगळं निथळून जाईल. या पद्धतीने दोन टोकं बांधून घ्यायची आहेत आणि वरची सुद्धा डोकं जी आहेत ती मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बांधून घ्या, जेणेकरून त्यातलं पाणी जे आहे सगळं निथळून जाईल. यातलं पाणी निथळून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. जर यामध्ये थोडंसं जरी पाणी राहिलं ना तर तुमचे गोळे बनत नाहीत आणि बऱ्याच जणांची तक्रार असते की ते शुगर सिरपमध्ये घातलं की ते पसरतात, तर तसं होऊ नये यासाठी हे असं या पद्धतीने टांगून ठेवायचं. अगदी दोन अडीच तास छान असं टांगून झालेलं आहे, सगळं पाणी यातलं निथळून गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी अगदी कोरडं झालेलं आहे ते. आता काय करायचं, हे छान असं मळून घ्यायचं आहे. ही मळून घेण्याची प्रोसेस आहे ना ही सुद्धा अत्यंत गरजेची आहे. जर तुम्ही रेडीमेड पनीर घेतलं तर ते या पद्धतीने सॉफ्ट राहत नाही. पनीर करत असताना म्हणजे ज्यावेळेला तुम्ही रसमलाई करत असाल किंवा रसगुल्ला करत असाल त्यावेळेला नेहमी गाईच्या दुधाचा वापर करायचा आहे, म्हशीचं दूध वापरायचं नाहीये. त्याने पनीर जे आहे ते सॉफ्ट होत नाही आणि हे जे गोळे आहेत ते फ्लफी होत नाही. यासाठी तुम्ही बघू शकता हाताचा वापर करून मी छान असं जशी कणिक मळतो ना आपण तसं हे छान व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित मळून घ्यायचं आहे जेणेकरून हे सॉफ्ट व्हायला पाहिजे, अगदी सॉफ्ट मुलायम असं. तुम्ही बघू शकताय दोन पोर्शन केले आणि छान असं हे मळून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता काय करायचं, अगदी अर्धा टीस्पून म्हणजे अगदी थोडंसं आपण कॉर्नफ्लॉवर घेणार आहोत जेणेकरून याचं बाइंडिंग जे आहे ते छान होईल. आणि आता पुन्हा एकदा हे व्यवस्थित आपण मळून घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी कॉर्नफ्लॉवरचा वापर करा, खूप जास्त घालायचं नाहीये, अगदी थोडंसं लिटिल बिट घालायचं आहे. जर तुम्ही खूप घातलं तर काय होतं, मध्ये याची गोळी तयार होते आणि ते कडक कडक गोळे जे आहेत ते तयार होतात. तर तसं होऊ नये यासाठी तुम्ही बघू शकता किती हे सॉफ्ट झालेलं आहे ते. मैद्याचा वापर तर अजिबातच करू नका. व्यवस्थित दोन पोर्शन आपण करून घेतलेले आहेत आणि आता हे आपण एकसारखे कट करून घेणार आहोत, जेणेकरून आपण जे बॉल्स बनवणार आहोत ना ते छान एकसारख्या आकारात तयार होतील. थोडंसं हाताने प्रेस करायचं आणि सगळे प्रेस करून यामध्ये हे जे बॉल्स आहेत, गोळे आहेत ते आपण तयार करून घेणार आहोत. यामध्ये क्रॅक्स राहता कामा नये. जर तसं राहिलं तर ते सगळे गोळे पाण्यामध्ये विरघळून जातात. तुम्ही बघू शकतात व्यवस्थित गोळे बनून झालेले आहेत. आता आपण साखरेचं पाणी करून घेणार आहोत. पाक करून घ्यायचा नाहीये, पाणी करून घ्यायचं आहे. एक मोठे चार कप मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण एक कप साखर घातलेली आहे आणि हे छान आता विरघळून घ्यायची आहे साखर आणि फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे. लक्षात घ्या, पाक करायचा नाहीये, फक्त साखरचं पाणी करायचं आहे. एक उकळ आलेली आहे, गॅस मोठा करायचा आणि गॅस मोठा केल्यानंतरच आपण हे गोळे यामध्ये घालणार आहोत. जर तुम्ही गॅस बारीक केला तर काय होणार आहे, हे गोळे जे आहेत त्या त्यामध्ये विरघळले जातात. म्हणून मग मोठ्या गॅसवरती आपण हे करून घेणार आहोत. त्यावर झाकण ठेवायचं, गॅस अगदी मोठा ठेवायचा आहे आणि अगदी पाच मिनिटं फक्त आपण हे मोठ्या गॅसवरती एक वाफ आणून शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी सगळे जे गोळे आहेत ते छान डबल असे फुलून आलेले आहेत आणि अतिशय सॉफ्ट असे हे तयार झालेले आहेत. हे तयार झाले तुमचे रसगुल्ले, बरे का. आता काय करायचं, हे साईडला काढून ठेवायचं आणि आपण आता दूध कसं करायचं ते तयार करून घेऊयात. अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, ते व्यवस्थित आपण छान गरम करून घ्यायचं आहे. त्याची साय बाजूला केलेली आहे आणि अर्धा लिटर दुधासाठी मी वन फोर्थ कप फक्त साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात, कारण बऱ्याच जणांना गोड जास्त आवडतं आणि बऱ्याच जणांना गोड थोडं कमी आवडतं.
यामध्ये वेलची पूड घालायची आहे थोडीशी आणि यामध्ये मी फूड कलर वापरणार आहे. अगदी थोडासा एक थेंब फक्त फूड कलर घालणार आहे. तुम्हाला नसेल घालायचा तुम्ही केशर घातलं तरीसुद्धा चालेल. त्याने चवीत फरक पडत नाही, फक्त रंग याचा सुरेख येतो म्हणून. याला छान अशी उकळ काढून घ्यायची आहे. एक पाच मिनिटं फक्त हे व्यवस्थित आपण उकळून घ्यायचंय. खूप जास्त रबडीसारखं घट्ट करायचं नाहीये, फक्त एक उकळ काढून घ्यायची आहे छान अशी मंद गॅसवरती. तुम्ही बघू शकता या ठिकाणी एक पाच ते सात मिनिटापर्यंत मी हे छान उकळून घेतलेलं आहे. गॅस बंद करायचा आणि एक दोन मिनिटं फक्त याची वाफ जाऊ द्यायची. खूप गार करायचं नाहीये, पण अगदी थोडंसं पाच मिनिटं वाफ जाऊ द्यायची आणि मग यामध्ये आपण हे जे बॉल्स केले आहेत ते टाकणार आहोत. पण हे डायरेक्ट टाकायचे नाही. जर तुम्ही डायरेक्ट टाकले तर काय होणार आहे, ते पानचट होणार, त्याची चव पूर्णपणे निघून जाणार. दोन स्पून घ्यायचे, एकावर एक असे ठेवायचे, त्यावर एक असा गोळा ठेवायचा आणि त्यातलं जे पाणी आहे साखरेचं ते सगळं निथळून घ्यायचं आणि मगच हे यामध्ये टाकायचं आहे. व्हिडिओत दाखवलं त्याप्रमाणे तुम्ही करून बघा, अतिशय सुंदर अशी रसमलाई तयार होते आणि खूप छान टेस्टी लागते, अगदी हॉटेलसारखी. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती आहे की मी आधी केक्सच्या ऑर्डर घ्यायचे आणि त्यासाठी माझा रसमलाई केक खूप फेमस होता. तेव्हा रसमलाई मी स्वतः घरी करायचे आणि मग केक करायचे. सो त्यामुळे अगदी सात ते आठ वर्षापासून रसमलाई करण्याचा अनुभव आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान अशी रसमलाई तयार झालेली आहे. पण हे प्रचंड गरम आहे. आता यावर जाळीचं झाकण ठेवायचं आणि हे असंच मुरू द्यायचं आहे. साधारणतः तीन ते चार तासानंतर हे फ्रीजमध्ये ठेवायचं आणि छान अशी सेट करून घ्यायची. मी वरून फक्त ड्रायफ्रूट्स घातलेत, काजू आणि बदाम. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा, प्या आणि मजा करा. तुम्ही बघू शकताय आतल्या भागात सुद्धा मी तोडून दाखवलंय किती सॉफ्ट झालंय ते. आतमध्ये कुठलीही गोळी किंवा घट्ट गोळी नाही येते.